नमस्कार, मी पाटलोबा पाटील, Bamboo Maha Newsमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत. आज आपण सातारा जिल्ह्यातील खटाव तालुक्याच्या जवळ मायणीच्या आसपास, मायणीच्या शहराच्या जवळ असलेलं मोरावळे जे गाव आहे, अ, तर त्या गावात आपण आल्यावर माझ्यावर खंडोजी शिंदे आहेत, अ, जे व्यावसायिक आहेत. अ, विशेष त्यांनी आपल्या शेतात काही प्रयोग करायचे ठरवले. तर आपण आताही बघणार आहोत की अ, आपण नेहमी म्हणतो बांबू आणि काही अ, वेगवेगळ्या प्रकारची झाडाची लागवड करता येते का, तर त्यांनी अशा पद्धतीचा जो प्रयोग केला त्याबद्दल त्यांच्याकडून जाणून घेऊया. त्यांनी कशा पद्धतीची लागवड केलेली आहे, काय केलेलं आहे आणि झाडाच्या मध्ये कशी केलेली आहे.
त्यामध्ये बांबूची लागण केली आहे. ही लागण अं, हा?
म्हणजे साग आणि बांबू अशी लागवड आहे तुमची. साग आणि स- मध्ये मध्ये बांबूची लागवड.
हा, साग आणि मध्ये बांबूची लागवड केलेली
हां, कुठल्या प्रकारची जात लावली इथं तुम्ही?
आहे. इथं आलवेरी जात लावलेली.
बर बर. आणि काय अंतर आता ह्या ह्याच्यामध्ये सागामध्ये ठेवले?
ह्याच्यामध्ये पहिलंच असताना सागाचं दहा दहा फुटाचं अंतर होतं, दहा बाय दहाचं अंतर होतं.
बर.
आणि त्याच्यामध्ये मी परत आलवेरी लावलं.
हां
आलवेरी लावल्यानंतर त्यातली अगोदर एक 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 लाईन काढली मी.
हां.
आणि एक एक लाईन काढल्यामुळं त्याच्यामध्ये मला मा- हे जी आलवेरी जातीची उ- उंची भरपूर भेटली.
म्हणजे त्या अ, स्पर्धात्मक
मग साग सागवानाच्या झाडामध्ये लावल्यामुळं त्याची आम, हा, शंभर टक्के उंची भेटणार आहे फुल फुलमध्ये.
हां, बरोबर आहे.
अशी मोकळ्या याच्यामध्ये असली अशी उंची भेटत नाही. ही उंची बघायची, अं, सूर्यप्रकाशचा.
Bamboo Maha News share करा, सबस्क्राईब करा.